त्याच्यामुळं माझ्या दृष्टीने हा देखील कार्यक्रम महत्वाचा होता ही साधू संतांची कॅबिनेट होती आणि त्या कॅबिनेटला मला उपस्थित राहण्याची संधी स्वामीजींनी दिलेली होती म्हणून या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे आणि मी आता तातडीनं कॅबिनेटला निघालो खर तर गडकरी आणि काल आज पैसे सध्या त्या योजनेकडे जात आहेत सरकारच्या भरोशावर राहून असं एक मला असं वाटतं की आज इथं हे वक्तव्य करणं योग्य नाही परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बैल योजनेच्या मुळे त्या निधीमुळं कुठच्याही योजनांवर इव्हन उद्योजकांच्या इन्सेंटिव्ह देखील परिणाम होणार नाही याची दक्षता पूर्ण सरकारनं घेतलेली आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम होतोय पंढरी मठामध्ये इथे जे काही सामाजिक काम केलं जातं आज सत्काराच्या निमित्तानं मला गोमाता प्रदान करण्यात आलेली आहे मला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाचं स्वरूप आणि आपल्या सगळ्या पत्रकार परिषदेचं स्वरूप हे वेगळं आहे त्याच्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की या पवित्र ठिकाणी राजकीय प्रश्नाला उत्तर देणे योग्य नाही परंतु परत संध्याकाळी जर मी आलो तर सगळ्याला व्यवस्थित आणि चांगले समर्पक उत्तर देईल विभागाशी संबंधित दावा केले की एकट्या साखर एमआयडीसी मधील पन्नास पेक्षा अधिक उद्योग हे परराज्यामध्ये गेलेले आहेत अशी परिस्थिती जयराम रमेश काँग्रेसचे कोण आहे ते जयराम रमेश कोण आहेत कोणत्या त्यांचं कशाला ऐकायचं आणि मी सांगायचं ऐकून घ्या ज्या व्यक्तीला महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती माहिती नाही ज्या व्यक्तीला एकोणीसशे एकसष्ट सालामध्ये एमआयडी स्थापन झालेली माहिती नाही ज्या व्यक्तीनं महाराष्ट्राचा कधी अभ्यास केला नाही त्यांनी त्यांचे नेते अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण रद्द करणार हे जे बोलले त्याच्यावर काही ते बोलावं ते जनतेकडनं अपेक्षा आहे महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये जो मागे गेलेला होता तो एक नंबरला आहे आणि भविष्यातले पंचवीस वर्ष राहील तर माझे कोणते जयराम रमेश यांना विनंती आहे की आरक्षण रद्द करणार हे जे काही तुमचे नेते अमेरिकेमध्ये जाऊन बोललेत त्याच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगा बाकीचे गोष्ट महाराष्ट्र कसं सांभाळायचं औद्योगिक क्षेत्र कसं सांभाळायचं तुम्ही आमच्यावर सोडा वक्तव्य केली गुन्हा दाखल झाला असेल तर मला माहित नाही परंतु आज देखील आज देखील स्वामीजींच्या मार्गदर्शनामध्ये आम्हाला असं ऐकायला मिळालं की जाती जातीमध्ये तीड निर्माण करणं धर्मा धर्मामध्ये तीड निर्माण करणं हे योग्य नाही मला असं वाटतं की स्वामीजींचा हा जो सल्ला आहे हा प्रत्येकानं तंतोतंत पाळला पाहिजे धन्यवाद उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी काल अमित शहा यांची तुलना जी आहे ती अहमद शाह अब्दाली यांच्याशी केली अहमद शहा अब्दाली त्या बाबतीत मी फक्त नावं घेतली नाहीत मी स्वामीजींना विनंती केलेली आहे की अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करणारे जे नेते आहेत त्यांना महाराष्ट्राची संस्कृती पटवून देण्यासाठी एक चार भिंतीच्या त्यांनी प्रशिक्षण वर्ग घ्यावं त्याच्यातच